अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तातार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही मिनिटे या संदेशाला दे. तू तुझ्या आयुष्यात चमत्कारिक परिवर्तन अनुभव करण्यास तयार केल्या जात आहेस. वाईट शक्ती तुमच्या आजूबाजूला सतत वावरत असतानाही मी तुम्हाला हा पवित्र संदेश देत आहे, जो तुमच्यासाठी सर्व काही घडवून आणू शकतो, जे तुमच्या जीवनात पवित्रता, आनंद, प्रगती, उत्साह आणि खूप काही अशी भरभराट देणारा ठरू शकतो. म्हणूनच पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी हा महत्त्वाचा संदेश ठरू शकतो. तुम्ही जर याला न वगळता, न दुर्लक्ष करता ऐकलेत तर तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार तुम्ही एकत्रित करू शकाल. देवाचा हा पवित्र संदेश तुमच्यासाठी भरभराट आणि अनेक पैलूंनी तुमचे जीवन परिवर्तन करणारा आहे. तुम्ही ज्या क्षणाला देवाकडे प्रार्थना केली आहे ती प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे. म्हणून हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुमच्यापर्यंत देवानी पाठवला आहे. तुम्ही कधीही घाबरू नये किंवा त्या वाईट शक्तीपासून लांब राहण्यासाठी देवाचे नामस्मरण तुमच्यासाठी पुरेसे ठरणार आहे. तुमच्या जीवनात अनेक गोष्टी परिवर्तन करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र स्वामींचा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल त्या क्षणापासून तुमच्यात ते अद्भुत परिवर्तन, ते आनंदाचे क्षण तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहू शकाल. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची ठरणार आहेत. तेव्हा या संदेशाला संपूर्ण ऐकून घ्या आणि स्वामी नावाचा जयघोष श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली देव सांगतात, जेव्हा तुम्ही डोळे बंद करता तेव्हाही माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही निद्रा घेता तेव्हाही माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. ते अविरत तुमच्यासाठी सुरू आहे.
देव म्हणतात, तुम्ही एका नवीन आनंदात, एका नवीन अशा गोष्टीत प्रवेश करत आहात जिथे ते द्वार तुमच्यासाठी उघडण्यात आले आहे. ते कधीही तुमच्यासाठी बंद केल्या जाणार नाही. ते आहे थेट स्वर्गातून तुमच्यासाठी उघडलेले आशीर्वादांचे, तुमच्यासाठी आनंद देणारे ते द्वार आहे, जे स्वर्गासारखे सुख तुम्हाला या आयुष्यात प्रदान करणारे आहे. तुम्ही जर प्रवेश करू इच्छित असाल तर होय देवा, मी प्रवेश करू इच्छितो. तुम्हाला हवे असलेले नाते, नात्याकडून मिळणारे प्रेम, आनंद, जिव्हाळा, तुमची अनेक संकटे दूर करणारे आणि तुम्हाला भरपूर प्रेम, आनंद, तुमच्या नात्यांचा सहवास आणि ते सर्व काही इच्छित प्राप्त करून देणारा हा द्वार तुमच्यासाठी देवाने उघडला आहे. त्यात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला फक्त देवावर विश्वास ठेवायचा आहे आणि तुमचे पाऊल पुढे करायचे आहे. तुम्ही ज्या क्षणाला देवावर विश्वास ठेवून पाऊल पुढे उचलाल तेव्हा तुमच्यासाठी ते द्वार उघडले जाईल. तुम्ही स्मित हास्य करून तिथे पाऊल टाकावे, कारण तिथे तुमच्यासाठी प्रत्येक आनंद आहे. तुम्हाला त्या नात्यातील गोडवा, आनंद, सुसंवाद हवे आहेत तेही प्राप्त होईल. तुम्हाला ज्या काही कार्यात अडथळे येत आहेत तेही नष्ट करण्यात येतील आणि तुम्ही तुमचे उज्ज्वल भविष्य आनंदासह तुमच्या कुटुंबासह तिथे खूप काही आनंद प्राप्त करू शकता. अशा सीमांच्या बंधनातून ते बाहेर आहे जे तुम्हाला निरंतर खूप काही मागे ठेवते. खूप काही वेळा अशा गोष्टी घडतात ज्या तुमच्या हाताबाहेर जाऊ लागतात, तेव्हा देवाचे स्मरण करा आणि तुम्ही जर या द्वारात प्रवेश करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा आणि देवा मी प्रवेश करू इच्छितो असे टाईप करा. तुमच्यासाठी ते द्वार कधीही बंद होणार नाही. या ठिकाणी तुम्हाला माझे अधिक प्रेम, आपुलकी, आनंद आणि आशीर्वाद आणि काही चमत्कार प्राप्त होतील. तुमचा देव महान आहे असे लिहायला विसरू नका. तुम्ही ज्या काही सीमा तुमच्या आयुष्यासाठी, मनासाठी आणि विचारांसाठी बांधून ठेवल्या आहे त्या सर्व काही तोडून टाकणारा देवांचा आशीर्वाद, चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहे. तो स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर असाल तर आत्ताच होय म्हणा. देवा मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा.
जेव्हा जेव्हा देव तुमच्या दिशेने ते चमत्कार आशीर्वाद पाठवतात तेव्हा तुमच्या आयुष्यात खूप काही असे परिवर्तन, असे बदल घडू लागतात जे तुमच्यासाठी योग्य ठरतात. तुम्ही तुमचे पाऊले त्याच ठिकाणी वळवू लागता जिथे तुम्हाला भरपूर यश प्राप्त होऊ लागते. देव तुमच्यासमोर असेच कार्य देतात जे केल्यावर तुम्ही अधिक प्रगती साधू शकता आणि देव तुम्हाला त्याच मार्गावर नेतात जिथे तुमचा आनंद आहे. तुमच्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी आणि प्रगती दिली आहे. त्या वळणावर चालण्यासाठी, त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्हाला फक्त देवावर विश्वास आणि विश्वासच ठेवायचा आहे आणि पाऊले पुढे टाकायची आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संदेश नसून तुझ्यासाठी सांकेतिक चिन्ह घेऊन आलेला एक संदेश आहे जो दिव्य पवित्र आहे. तुझ्या आत्म्यालाही तो पवित्र करणार आहे. तुझ्या समस्या संपून जातील. तुम्ही जे काही क्लेश, त्रास भोगले आहेत ते सर्व काही संपवण्याच्या मार्गावर देव आहे. तेव्हा देवाला तुमच्यासाठी कार्य करू द्या आणि तुम्ही ते स्वीकार करा. जे काही बदल, परिवर्तन शुभ घडत आहे ते शुभ का घडत आहे? कारण तुमच्या हातून कित्येक चांगली कर्म झाली आहेत, म्हणून देव तुमच्यावर प्रसन्न होऊन आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनात अनेक बदल, परिवर्तन घडत असताना मी तुला संरक्षण देत आहे. तुला त्या ठिकाणी नेत आहे जिथे तुम्ही स्वतःला समृद्धीने, आनंदाने परिपूर्ण पाहणार आहात. मला माहीत आहे की तुमची ऊर्जा केव्हा वाढवावी, तुमच्यासाठी काय योग्य आहे, ते तुम्हाला कुठल्या वेळेस प्राप्त व्हावे यासाठी मी तुमच्यासाठी ते सर्व काही पाठवत आहे जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही ते दिव्य प्राप्त कराल. तुमच्या समस्या संपतील. तुम्ही माझ्या दिव्य आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. तुमच्या समस्या या रात्रीतून संपवण्यात येणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. तुम्ही तुमच्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यावर विश्वास ठेवा की ते सर्व काही तुम्हाला शक्यतेने मिळणार आहे. तुमची ऊर्जा वाढवण्यात येत आहे. स्वतःला विसरू नका, कारण तुम्ही तुमच्या कुटुंबाचे आणि माझे प्रिय बाळ आहात.
तुम्ही जेव्हा तुमच्या कुटुंबासाठी कार्य करता त्याचप्रमाणे तुम्ही सर्व माझे प्रिय बाळ आहात, म्हणून मीही तुमच्यासाठी माझे कार्य सुरू ठेवतो. माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा देवाची तुला खूप काही गरज असते, जेव्हा खूप काही कठीण काळ असतो, जेव्हा संघर्ष वाढलेले आहेत असे तुला वाटत असतानाही माझी मदत तुला निरंतर आहे. तुम्ही स्वतःला कधीही एकटे प्राप्त करत नाही, कारण मी सदैव तुमच्या आजूबाजूला राहून तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तो मदतीचा हात देतो. तुम्हाला त्या कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्गही तुमचा देवच दाखवत आहे. तेव्हा दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. तुम्हाला कोण कमजोर बनवत आहे किंवा तुमच्यात कोण नकारात्मकता भरत आहे याकडे दुर्लक्ष करा आणि जिथून तुम्हाला सकारात्मकता प्राप्त होते, जसे माझे संदेश तुमच्यापर्यंत येतात तेव्हा ते संपूर्ण ऐका, मन लावून एकाग्र चित्ताने ऐका, कारण ते तुमच्यात सकारात्मक ऊर्जा भरतात, तुम्हाला त्या ठिकाणी नेतात जिथे तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. बाळा, आजही माझा संदेश तुझ्यासाठी आला आहे. तो तुला तुझ्या भाग्यात चमत्कारिक ठरणार आहे. तुम्ही जर एकाग्र मनाने ऐकत असाल तर मी खूप काही संकेत तुम्हाला या संदेशातून देत आहे. तुमच्या कुटुंबावर येणारे संकट टाळले जाईल. तुम्ही जर निरंतर देवाचे स्मरण करत असाल तर लक्षात घ्या की कुठलेही संकट तुम्हाला हरवण्यासाठी नाही, तर तुमचा विजय निश्चित करण्यासाठी तुमच्याकडे येऊ पाहते. पण तुमचा देव ते सर्व काही तुमच्यापासून दूर ठेवण्यासाठी सक्षम आहे. तुम्ही जर दैवी शक्तीवर, देवाच्या अफाट अनंत शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. तुम्ही एका अनंत आणि खूप काही मोठ्या शक्तीने व्याप्त आहात, जी स्वामींची दिव्य ऊर्जा आहे, जी स्वामींची शक्ती आहे. स्वामी नामाची अनंत पाठ केल्यावर जी काही ऊर्जा मिळू शकते ती तुम्हाला या संदेशातून ऐकल्यावर मिळू शकते. जर तुम्ही स्वामींचे स्मरण करत हा संदेश ऐकत असाल तर देवाचेच बोल तुमच्या कानी येत आहेत. देवाची दिव्य शक्ती सतत तुमच्या आजूबाजूला असून तुम्ही सकारात्मकतेने परिपूर्ण केल्या जात आहात. तुम्ही दैवी ऊर्जेने परिपूर्ण होत आहात, कारण हा दैवी संदेश दैवी ऊर्जेने भरलेला आहे, सकारात्मकतेने भरलेला आहे. तो तुमच्यापर्यंत येऊन पोहोचणे हे तुमच्या भाग्याचे शुभ लक्षण आहे.
जेव्हा तुम्ही दुरावलेले असता किंवा स्वतःला एकटे मानता, पण तसे न करता तुम्ही त्या क्षणाला देवाची सकारात्मक ऊर्जा अनुभवू शकता, कारण मी सतत तुमच्या आजूबाजूला राहून तुम्हाला ते सकारात्मकता प्रदान करतो, तुमच्या आयुष्यातली संकटे नाहीशी करतो आणि तुम्हाला सुखाचे, आनंदाचे मार्ग सुचवतो. तुम्ही त्यावर प्रयत्नांनी पुढे जावे, कारण देव तुम्हाला मार्ग दाखवू शकतात, पण चालणे तर तुम्हालाच आहे. देव तुम्हाला संकटात हात देऊ शकतात, पण बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हालाच शोधायचा आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला मार्ग दाखवू शकतो, पण तुझ्या शक्तीने तुला ते पुढे जाणे आहे. मी तुला शक्ती देईन, पण प्रयत्न तुलाच करावे लागतील. हार मानू नकोस, चमत्कार घडणार आहे, कारण तुम्ही माझी आठवण केली आहे. तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. म्हणूनच हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. हा ऐकत असताना तुम्ही एक आनंदाची बातमी स्वीकार कराल, जी तुमच्यासाठीच आलेली असेल. तुम्ही ज्या क्षणाला देवाचे आभार मानता तेव्हा अधिक शक्तीसह देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात. तुमच्यासाठी चमत्कार होऊ लागतात. हा आठवडा तुमच्यासाठी चमत्कारांनी भरलेला आहे. तुम्ही ज्या काही अपेक्षा, इच्छा देवापुढे मागत आहात त्या सर्व काही देव प्रगट करणार आहेत. अगदी योग्य वेळ आल्यावर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. विसरून जा की तुम्ही खूप काही कष्ट, त्रास पाहिला आहे, पण देव तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सुचवत आहेत. जर तुम्ही हा संदेश एकाग्र मनाने स्वीकार केला तर अगदी काही क्षणात देखील चमत्कार घडू शकतो. तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, स्वामींचे भक्त असाल, म्हणूनच तुम्ही हा दैवी संदेश ऐकत आहात. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. देव म्हणतात, निराशेच्या क्षणालाही, अंधारमय वातावरणातही मी तुम्हाला प्रकाश देईन आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन करीन. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे येण्यास तयार राहा. तुम्ही जेव्हा सज्ज असाल तेव्हा ते सर्व काही संकट निरसून जाईल आणि तुम्ही माझे आशीर्वाद, चमत्कार प्राप्त कराल. काहीतरी अद्भुत तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे, जे देवांनी तुम्हाला दिलेले आशीर्वादाच्या रूपात आहे. ते स्वीकार करण्यास तुम्ही तयार आहात? तुमची आर्थिक परिस्थिती खूप काही वेगवान गतीने परिवर्तन होत आहे, कारण देव ते इच्छितात की तुम्ही खूप काही काळापासून जे काही त्रास सहन केले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला मिळावा आणि तुम्ही तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदतेने व्यापित करावे. देव म्हणतात, तुला कशाचीही कमतरता भासू देणार नाही. माझ्या वचनावर, माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवणाऱ्यांना कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याच्या आयुष्यात दिव्य प्रकाश उत्पन्न होतो आणि तो दैवी आहे, जो प्रकाश कोणीही झाकाळू शकत नाही. अगदी वाईट शक्ती त्याला पाहताच नष्ट होतात. म्हणूनच निरंतर आपल्या मनात चांगले विचार करा. आपल्या हातून चांगले कर्म घडत असेल तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमच्या हातून जे काही चांगले कर्म घडतील ते देवाकडे नमूद केल्या जात आहेत. तुम्ही जर एखादे चुकीचे कर्म केले असेल तर तुम्हाला त्यापासून यातना होतात, खूप काही ताण निर्माण होतो आणि तुमच्या मनाला शंका येतात की मी यातून बाहेर कसे पडावे. तर तुम्ही त्यातून बाहेर पडण्याचा अगदी सोपा मार्ग निवडू शकता. तो आहे देवाचे स्मरण करणे आणि आपल्या हातून एखादे चांगले कर्म करणे. अगदी विचारातून देखील चांगले कर्म करा. कुणाबद्दल वाईट विचार करू नका, कुणाबद्दल द्वेष निर्माण करू नका. कोण तुमचे शत्रू आहेत, कोण तुमच्या विरोधात काय करत आहे याकडे जास्त लक्ष न पुरवता फक्त आपल्या कर्मांवर भर द्या. चांगले कर्म निरंतर करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रयत्नच यशस्वी ठरतात. देव म्हणतात, मी सतत तुझ्या आजूबाजूला राहून तुझ्यासाठी ते संरक्षण कवच निर्माण केले आहे, ज्यामुळे तुम्ही संपूर्णपणे तुमच्या कुटुंबासह सुरक्षित आहात. तुम्ही वेगवान प्रगती इच्छित आहात, तीही तुम्हाला योग्य वेळेवर दिल्या जाईल. तुमचे अनेक प्रश्न सुटू लागतील आणि तुम्ही आनंदी असाल. देव म्हणतात, लवकरच तुला माझे दर्शनही घडणार आहे, कारण तुझ्या मनातली ती गोष्ट मी हेरली आहे की तुला माझे दर्शन हवे आहे. होय, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मी तुला नक्कीच माझे दर्शन देईल. तेव्हा तू निश्चिंत राहा आणि देवाचे नामस्मरण करत राहा. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे नामस्मरण करता तेव्हा तेव्हा देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने पाहतात, तुमच्या समस्या संपवतात. तेव्हा देवाचे नाम घेणे आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवणे. अगदी कठीण काळातही तुम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतात, समस्या संपतात आणि आनंदाची प्राप्ती होते. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, माझी माऊली महान असे टाईप करा.
खूप काही त्रास असतानाही जर देवाचा हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर तुमच्या भाग्यात काही काळातच ते अद्भुत बदल आणि दैवी चमत्कार घडणार आहेत यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली तिथेच आपला संदेश देतात आणि तेच भक्त ऐकतात जे सकारात्मकतेने परिपूर्ण आहेत. तुमचे लवकरच एक मोठे कार्य पूर्ण होणारे आशीर्वाद देव तुम्हाला देतील आणि तुमच्या अडचणी संपतील. देवावर विश्वास ठेवा, स्वामी माऊलीवर विश्वास ठेवा आणि नाम जप, तारक मंत्र हे करत राहा. तारक मंत्राचे तीर्थ घेतल्याने तुम्ही अनेक समस्येतून बाहेर पडाल. देवाचे नामस्मरण करत राहा, कारण ते अनंत शक्तीने युक्त आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य आणि वेगवान प्रगती देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, हे आध्यात्मिक चॅनल आहे Shreeswamisandesh, यात स्वामींचे संदेश आहेत. जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. स्वामी माऊली लगेचच तुमची इच्छा पूर्ण करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.